माननीय बाळासाहेब विखे पाटील यांचं गाव आहे लोणी, त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांना हरू शकत नाही कोणी. यांनीच दिलेलं आहे तुम्हाला पाणी, यांनीच दिलेलं आहे तुम्हाला पाणी, म्हणूनच आम्ही गात आहोत शिवरायांची भीमरायांची गाणी. या मतदारसंघाकडे माझी नजर आहे करडी, या मतदारसंघाकडे माझी नजर आहे करडी, कारण राधाकृष्ण विखे पाटील जिंकणार आहेत शिर्डी. तर माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने ही शेवटची सभा आज या लोणी गावामध्ये होत आहे. तसा या गावाशी पॅन्थरच्या मुवमेंटपासून माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. माननीय बाळासाहेब विखे पाटील हे पॅन्थरच्या मुवमेंटला फार मोठा सपोर्ट करायचे. माझ्या सभा असल्या तर कार्यकर्त्यांना गाड्या देणं आहे, मदत करणं आहे, ते तात्य सातत्यानं करत होते. आमची पॅन्थरची मुवमेंट जी होती ती मुवमेंट या जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये होती आणि बाळासाहेब हे अत्यंत आमच्या जवळ होते. डिलिमिटेशन कमिटी होती, त्या कमिटीमध्ये आदरणीय बाळासाहेब आणि मी सुद्धा होतो आणि संसदेमध्ये आम्ही एकत्र होतो. त्यावेळेला बाळासाहेब दलितांच्या प्रश्नांच्या संबंधामध्ये मला सांगायचे की दलितांच्या प्रश्नांच्या संबंधात आपण आवाज उठवूया, आपण या ठिकाणी ही भूमिका मांडली पाहिजे, ती भूमिका मांडली पाहिजे असं ते सांगायचे. अरे आवाज आहे ना, कशाला होतो सारखा आवाज आवाज आहे जास्त, आवाज येतोच ना, आवाज येत नाही.
बाळासाहेबांचे आणि माझे अत्यंत जवळचे संबंध होते. संसदेमध्ये आम्ही एकत्र होतो. आवाज येतोय का? आणि हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आपण किती किती वेळा निवडून आलात आपण? हा किती? आठवी. हा, तुमची ही निवडणूक आठवी आहे. म्हणजे तुम्ही तुमच्यासाठी शुभ आहे आकडा आठ, तुमच्यासाठी शुभ आहे आकडा आठ. आमचा आरपीआयवाला सोडणार नाही तुमची पाठ. आता महायुतीची आहे महाविकास आघाडीची गाठ. आता महायुतीची आहे महाविकास आघाडीची गाठ. आणि बघा या निवडणुकीमध्ये आम्ही कशी लावतो महाविकास आघाडीची वाट. तर या मतदारसंघामध्ये फार मोठी डेव्हलपमेंट करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, दलितांचे आणि सर्वांचेच प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. साईबाबांच्या नावाने तर हे शहर अत्यंत प्रसिद्ध आहे. सगळ्या देशातले लोक या ठिकाणी येतात आणि हे देवस्थान सगळ्या देशामध्ये तिरुपतीच्या देवस्थानानंतर अत्यंत मोठं असणारे देवस्थान आहे आणि इथं लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी येत असतात. अशा मतदारसंघाचे आपण आठ वेळेला राधाकृष्णचे आपण आमदार राहिलेले आहात, मंत्री राहिलेले आहात. आपणाला फक्त आमदार करायचं नाही, आपल्याला मंत्री करायचं आहे. महसूल खात्यासारखं खातं आपण सांभाळलेलं आहे आणि आपण अत्यंत अनुभवी असणारे अशा पद्धतीचे नेते आहात. जिल्ह्याचे पालकमंत्री आपण आहात आणि आमच्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांशी आपले अत्यंत जवळचे संबंध आहेत. आपलं तर ते एक कुटुंबच आहे. आपण सगळे लोक या महाराष्ट्रासाठी, देशासाठी काम करणारे लोक आहोत. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहोत. नरेंद्र मोदींनी या देशाचा विकास केलेला आहे. विकासाच्या दिशेनं नरेंद्र मोदीजी चाललेले आहेत पुढे.
आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्यांदा मी मंत्री आहे. फक्त तिसऱ्यांदा नाही, मी चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा मी मंत्री होणार. आणि मीच मंत्री होणार असं नाही, राधाकृष्णजी सुद्धा मंत्री होणार. आपण किती वेळेला मंत्री होता? आपण चार पाच वेळेला. मग तुम्ही चार पाच वेळेला होता तर मी सात सात वेळेला मी होतो. <laughs> तर ठीक आहे, तर मंत्रिपदाचा विषय नाही आहे, पण आम्ही सत्तेसाठी या ठिकाणी आपल्यासमोर आलो नाही. आम्ही आलेलो आहोत या शिर्डी मतदारसंघातल्या गावागावाच्या विकासामध्ये अत्यंत मोलाचं योगदान असणारे बाळासाहेब विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन करण्याची आवश्यकता नाही आहे. ते निवडून येणारच आहेत, ते निवडून येणारच आहेत, मंत्रिमंडळामध्ये जाणारच आहेत. आणि आमच्या सगळ्या ज्या आया बहिणी आहेत, मी सांगतो की हा आहे नोव्हेंबर महिना, हा आहे नोव्हेंबर महिना आणि राधाकृष्ण पाटील यांच्या सोबत आहे शिर्डीची बहिणा. या ठिकाणी सगळ्या बहिणी आमच्या आलेल्या आहेत, मोठ्या संख्येनं सगळ्या बहिणी आहेत. या सगळ्या बहिणींना पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये पन्नास टक्के रिझर्वेशन आपलं आहे. पण अनेक वर्षांपासून महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये रिझर्वेशन देण्याचा निर्णय झाला नव्हता. राहुल गांधींच्या पक्षाला हे करता आलं नाही. राहुल गांधी फक्त आता बोलण्यामध्ये हुशार झालेले आहेत, पुस्तक दाखवतात संविधानाचं, पण संविधानाचं पुस्तक दाखवून काय होणार नाही आहे. मागच्या वेळेला त्यांनी ठरवलं होतं की आम्ही मोदीजींना येऊच देत नाही, मोदीजींना आम्ही सत्तेवर येऊच देत नाही. मल्लिकार्जुन खरगे म्हणाले की जर आम्ही सत्तेवर आलो असतो तर आम्ही हे सगळे जेलमध्ये असते, आम्ही कधी जेलमध्ये जाऊ शकत नाही, तुम्हालाच जेलमध्ये यावं लागणार आहे.
आणि आमचं सरकार आल्यानंतर खरगेजी आपण बाहेर आहात. आम्ही कुणाला जेलमध्ये टाकण्यासाठी सत्तेवर येणार नाही. आम्ही सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी, गरीब आहे, युवा आहे, महिला आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, कामगार आहे, या सर्वांना न्याय देण्यासाठी आम्ही सत्तेवर येण्याचा आमचा प्रयत्न आहे. नरेंद्र मोदींनी हटवण्याचा प्रयत्न झालाय, पण ते हटले नाही. फार मोठ्या पद्धतीने सगळे लोक एकत्र आले. आम्ही मोदींना सत्तेवर येऊ देणार नाही. हे ओबीसी समाजाचे पहिलेच देशाचे प्रधानमंत्री आहेत. मराठा समाजाला कधी संधी मिळाली नाही. शरद पवार साहेबांना संधी आली होती, पण शरद पवार साहेबांना संधी या सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी यांनी येऊ दिली नाही. वेळ आली होती त्यावेळेला मी काँग्रेससोबत होतो, आपण होतो काँग्रेससोबत, पण काँग्रेसमध्ये राहून काही उपयोगच नव्हता, त्यांच्यासोबत राहून काही उपयोगच नव्हता, तिथं उपाशी मारायची पाळी होती. सांगायचा उद्देश एवढाच आहे की काँग्रेससोबत होतो आणि मी सांगतो की मी शिर्डीमध्ये पडलो नसतो तर मी काय मंत्री राहिलो नसतो. म्हणजे मी तुमच्या शिर्डीकरांचा हार्दिक आभार व्यक्त करतो की तुम्हाला पाडलं. आणि तुम्ही शिर्डीमध्ये पाडलं नसतं तर मी काय मोदी साहेबांकडे जात नव्हतो. मग मला राहुल गांधींसोबत फिरावं लागलं असतं, बोंबलत फिरावं लागलं असतं असं. त्यामुळं आणि मला पवार साहेब म्हणत होते की तुम्ही या आमच्याकडे, तुम्हाला अडीच वर्ष तुम्हाला राज्यसभा देतो. पण मला माहीत होतं की हे काय यांचं सरकार नंतर येत नाही. तर ठीक आहे, सांगायचं होतं एवढाच आहे की ठीक आहे, इलेक्शनमध्ये राजकारणामध्ये मागेपुढे होत असतं ही. आणि आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत. राधाकृष्णजी आम्ही आपल्या सोबत आहोत. हा, ते पवार साहेबांना मी सांगत होतो की पवार साहेबांना प्रधानमंत्री बनण्याची संधी होती, पण सोनिया गांधीजींनी तुम्हाला प्रधानमंत्री होऊ दिलं नाही. तरी सुद्धा पवार साहेब आपण तिकडे गेलात, नाही जायला पाहिजे होतं. मी तिकडून आलो आणि तुमचं काय तिकडे काम आहे?
आणि तिकडे जाऊन काय फायदा नाही. पंधरा वीस वर्ष अजून काय आम्ही हलत नाही इकडून. तुम्ही किती प्रयत्न करा, किती प्रयत्न करा, तुम्ही जेवढा काय करायचा तेवढा प्रचार करा. संविधान आम्ही बदलणार नाही, संविधान कुणीच बदलू शकत नाही. रिझर्वेशन हे कुणी दलित आदिवासी ओबीसीचं इकॉनॉमिक विकर सेक्शनचं रिझर्वेशन अजिबात कुणी हात लावू शकत नाही. पण हे चुकीच्या पद्धतीनं प्रचार करत आहे. आणि आम्ही सगळे भारताला मजबूत करण्यासाठी आम्ही आहोत. भारतीय जनता पार्टी असं मोदी साहेबांच्या पक्षाचं नाव आहे. भारताला मजबूत करायचं आहे, बाबासाहेबांचं संविधान लागू करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आणि आपलं सरकार आल्यानंतर हे तुम्हाला आता जे पंधराशे रुपये मिळतात म्हणजे एका वर्षाला अठरा हजार रुपये, नंतर एकवीसशे रुपये मिळतील तुम्हाला, नंतर पंचवीसशे मिळतील, तीन हजार मिळतील. म्हणजे तीन हजार म्हणजे एका वर्षाचे छत्तीस हजार रुपये. जेवढे मिळाले की जेवढ्या साड्या घ्यायच्या तेवढ्या घ्या. हे नवऱ्याला आणि कुणाला एक नया पैसा देऊ नका त्या माणसाला. तर ठीक आहे, तर सांगायचं होतं जेवढाच आहे की योजना अत्यंत चांगली आहेत. eknath shinde, devendra fadnavis, अजितदादा पवार यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी शालिनीताई विखे पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. Pravin Darekar माजी विरोधी पक्ष नेते आणि आमदार आहेत ते. अण्णासाहेब म्हस्के साहेब यांच्याशी माझा अत्यंत चांगला संबंध पूर्वीपासून आहे. म्हणजे मी काँग्रेससोबत होतो त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते आणि मी बीजेपीसोबत आल्यानंतर ते सुद्धा बीजेपीसोबत आले. तिकडे राहून काय करणार. आमचे विजय वाकचौरे आर पी आयचे राज्याचे नेते आहेत. राजेंद्र गोंदकर भाजपचे जिल्हा गोंदकरच ना, काय लिहिलं गोंदकर. श्रीकांत भालेराव आमचे जिल्ह्याचे प्रभारी आहेत. सुरेंद्र थोरात जिल्ह्याचा आर पी आयचा अध्यक्ष. भीमा बागुल विभागीय जिल्हा प्रमुख. ज्ञानेश्वर गोतकर सभापती. कैलास बापू काय कोते काय लिहिलं माझे, हां कोते ना, हां कैलास बापू कोते. पप्पू बनसोडे आमचा जिल्ह्याचा युवा अध्यक्ष आहे. दिलीप चव्हाण आमची वडार आघाडी जी आहे त्या वडार आघाडीचा तो लीडर आहे. आणि बाकीचे अनेक आपले सर्व बी जे पीचे, आर पी आयचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि शेवटी राधाकृष्णजी नाही, आपला आशीर्वाद घ्यायचा आहे, आपले त्यांना हितगुज करायचं आहे. पंधरा मिनिटानंतर पाच वाजणार आहेत, पण मग पाच पंधरा मिनिटानंतर पाच वाजणार आहेत, पण आम्ही वीस तारखेला काँग्रेसवाल्यांचे आणि महाविकास आघाडीचे जरी आता पाच वाजत असले तरी आमची आम्ही त्यांचे बारा वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं आम्हाला सहकार्य मिळावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि म्हणजे त्यांचे वाजवायचे आहेत आपणाला बारा, आमच्या अपोजिटवाल्यांचे आम्हाला वाजवायचे आहेत बारा, म्हणूनच म्हणूनच इथं जमलेला आहे हा समुदाय सारा. आमचे बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आहेत या देशामध्ये चमकणारा तारा. शिवराय आणि भीमराय आहे या देशामध्ये चमकणारा तारा. म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही वाजवणार आहोत महाविकास आघाडीचे बारा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिर्डी.